आत्मा नमस्ते सर्वांना. तर सर्व रेकी हिलर्स, आता आपण सेकंड डिग्रीचा पहिला प्रोटोकॉल केलेला आहे आणि पहिल्यांदा केला आहे की रुग्ण समोर बसलेला आहे किंवा बाबा डिस्टन्स रेकी आपण ज्याला म्हणूया, कल्पना केली की आपण रुग्ण आपल्या जवळच आहे पण आपण दिली आहे डिस्टन्स रेकी आणि डिस्टन्स रेकीचा हा पहिला तुमचा अनुभव. बघूया तर तुमचे रुग्ण तुम्हाला काय सांगता आहेत. ओके, चला कोण कोण शेअरिंग करणार आहे, जरा लवकर लवकर हात वर करा. मी कोणाला रेकी दिली आणि त्यांनी तुम्हाला काय रिझल्ट सांगितला. ओके, कोणी दिली डिस्टन्स रेकी, कोणाला दिली? गणेश सर, तुम्ही कोणाला दिली? माईक सुरू करा पटापट, चला. त्यानंतर दीपिका कोणाला दिली? बोला सर.
मॅडम, मी मॅडम मलाच दिली.
ओके, हा.
मला जो पॅरालिसिसचा अटॅक होता, मला मुंग्या आता हाताला, तर ते आता थोडेसे कमी झालं असं वाटतं, एकदम कमी झालं.
पुन्हा सांगा सर, प्लीज परत सांगा.
मॅम, मला एक वर्षभरापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता माइल्ड, तर माझ्या हाताला मुंग्या येतात कंटिन्यू. आता मी ती मलाच दिली तर माझ्या त्या मुंग्या कमी हवा, तर बऱ्यापैकी मुंग्या कमी झाल्या, 50% तरी मुंग्या कमी झाल्या असं वाटायला लागलं.
Thank you म्हणा युनिव्हर्सला.
हात एकदम आता free. Thank you, thank you. हात हलतो एकदम फ्री.
खूप सुंदर. वा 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 वा, टाळ्या वाजवा सरांसाठी, सगळ्यांनी टाळ्या वाजवा बघा एक वेळ. येस, पहिला हिलिंगचा अनुभव त्यांचा. हे बघा, आपण मेडिटेशन करतो आणि प्रॉपर हिलिंग करतो, यामध्ये फरक आहे ना. हिलिंग करताना मोठ्या प्रमाणामध्ये तेथेच केंद्रित केलं जातं, हा एक फरक पडतो. ओके, खूप छान गणेश दादा. दीपिका, आपण ब्रह्मांडाचे किती अनुभव मानावे ना ते खूप कमीच आहेत, आहे ना. Thank you universe. मला तर काय मानावं शब्द नाहीयेत. दीपिका स्वतःला दिली असेल तर ती पण सांगा. माईक तर सुरू करा. जोशी. दीपिका जोशी, नंतर उषा काटे, नंतर राजन सर.
मॅम, मी माझ्या ताईला रेकी दिली.
ओके.
आणि ताईला हाताला फुल व्हायब्रेशन जाणवत होते असं ताई म्हणाली. रेकीला मी सांगितलं बसायला तेव्हा रेकी देताना.
खूप सुंदर, खूप सुंदर. बघा, पहिल्यांदा तुम्ही ऊर्जा पाठवली आहे कोणापर्यंत तरी. तुमचा विश्वास बसतोय आता की एका ठिकाणी बसून दुसऱ्या ठिकाणी आपण ऊर्जा पाठवू शकतो.
हो मॅम.
येस, खूप सुंदर.
हो मॅम.
वाव, खूप छान. राजेंद्र सर.
हा, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मी माझे एक मित्र आहेत हेमंत पवार म्हणून, त्यांची 15 दिवसापूर्वी अँजिओप्लास्टी झाली, अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी, आणि त्यांना अशक्तपणा वाटत होता म्हणून मग त्यांना रेकी दिली. अगोदर फोन केला आणि एका रूम मध्ये शांत बसायला सांगितलं, डोळे मिटून आणि कुलदेवतेचं आणि गुरूंचं स्मरण करा म्हणून सांगितलं. आणि आता हे संपल्यानंतर त्यांना फोन केला मी, कसं वाटतंय तुला? म्हटलं काहीतरी माझ्याकडे येत होतं आणि माझ्या पायातून ते सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून गेली आणि काहीतरी पॉझिटिव्ह माझ्याकडे येत होतं. आणि आता मला असं वाटतंय की मला काहीच आजार नाही, हार्टची काही आजारच नाहीये मला, एवढं मस्त वाटतंय म्हटलं तो.
खूप छान, खूप छान. Thank you म्हणा युनिव्हर्सला.
Thank you universe, thank you universe, thank you madam, thank you madam. तुमच्यामुळे Technique.
खूप छान.
Thank you, thank you.
Yes, पहिल्यांदा केलेला प्रयोग, बरोबर लक्षात येते आपल्या सगळ्यांचा पहिल्यांदा. जर का आपण ह्या गोष्टीची प्रॅक्टिस केली तर तुम्ही काय काय सांगणार ना. <clears throat> बहुत बढिया. उषाबाई काटकर.
हा मॅडम, 4-5 दिवस झाले माझ्या मिस्टरांच्या पोटात पण दुखत होतं आणि थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. त्यांचं पचनक्रिया जरा बिघडली होती, त्यांना जेवण वगैरे जात नव्हतं. तर आता मी त्यांनाच बसवलं होतं माझ्या ह्याच्यासाठी दुसऱ्या रूममध्ये. तर त्यांना थोडंसं आता बरं वाटतंय, म्हणजे पोटामध्ये थोडीशी शांतता असं जाणवती त्यांना.
छान, खूप सुंदर.
चांगलं चांगलं वाटतंय म्हणजे.
तुम्हाला पण बरं वाटायला लागलं मग आता आपली रेकी गेली आहे, हो ना? <laughs>
हो, मगाशी पण मी त्यांना पाण्यामधून एनर्जी दिली होती जरा रेकी.
हा, खूप छान, मस्त. देत चला, देत चला, देत चला. चला नेक्स्ट हातवर करा तरच मी तुमचं नाव घेणार आहे.
मॅडम मी.
हा, पूनम नंतर भूपेंद्र. बोला पूनम ताई.
आत्मा नमस्ते सर्वांना. मी आईला रेखी दिली, तिला फोन करून सांगितलं रिसिव्हर मोडमध्ये बैस. आणि मला स्वतः मुंग्या येत होत्या, म्हणजे असं जाणवत होतं बाहेर पडत आहे. तिला लगेच फोन झाल्यानंतर फोन करून विचारलं तर तिने रिप्लाय दिला की तिला गुडघ्यामध्ये थोडं चमकलं आणि तळपायातून अशी ते वाईट शक्ती गेली, म्हणजे काळी शक्ती अशी गेली आणि आता तिला फ्रेश वाटत आहे, थोडं हलकं वाटत आहे. हा रिप्लाय तिने दिला.
वा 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 वा, खूप छान, खूप छान. तिला गुडघ्याचा त्रास आहे?
तिला गुडघ्याचा त्रास आहे, मुख्य गुडघ्याचाच आहे.
वा वा वा, खूप सुंदर,
Thank you.
छान, मस्त. आणखी
भूपेंद्र.
भूपेंद्र.
मॅडम, मला हाताला मुंग्या आल्या दोन्ही हाताला.
हा.
आणि रेकी देताना आणि थोडे ते विचार थोडे असे निगेटिव्ह विचार यायला लागले, चांगले आपले चांगले विचार यायला लागले, पॉझिटिव्ह.
हा. हम्म. हा.
निगेटिव्ह विचार निघून गेले आणि दोन भाचे केले, त्यांचा अनुभव रेकी देताना.
हा. हा. हो, बोला भाचीबाई, काय वाटलं तुम्हाला मामाने रेकी दिली तर?
मॅम, मला खूप फ्रेश वाटलं.
हा.
छान.
मॅम, मला एकदम फ्रेश वाटलं आणि मी होमवर्क करत होते. मला असं वाटलं माझं सगळं ध्यानात आहे.
अरे वा,
लर्निंग करत होते.
सगळं लक्षामध्ये आहे तुझ्या. छान छान छान, खूप सुंदर. Thank you म्हणा मामाला, thank you म्हणा.
Thank you.
खूप छान, मस्त. नेक्स्ट श्रद्धा वैंगणकर, आपले दादा योगेश दादा, तुम्ही स्वतःला दिली, काय वाटलं तुम्हाला? बोला श्रद्धा.
मॅडम, मी माझ्या आईंना दिली.
हा.
त्यांनी सांगितलं की त्यांना त्यांचं डोकं आहे ना ते थोडं गरम गरम झाल्यासारखं वाटतं.
ओके.
हो, आणि थोडं छान वाटलं ग. डोकं गरम झालं.
हो हो, होऊ शकते ना ताई, एनर्जी पाठवली आहे ना, वाटू शकते. ओके, डोकं गरम वाटू शकते, अंगाला घाम आल्यासारखं वाटू शकते. ओके, ताप वगैरे असली तर निघून नाही जाणार का? हा, होऊ शकते. एक्सेप्ट करायचं जे वाटलं ते. प्रज्ञा, नेहा, प्रज्ञा, मनीष दादा, अरे मनीष. हा, बोला ना पटकन. कोण बोलते? पहिले तुम, पहिले तुम मध्ये सगळे मागे राहून राहिले.
आत्मनमस्ते मॅडम.
बोला नेहा डाबरे.
हा. मॅडम, मी माझ्या बहिणीला दिली. आवाज येतोय? हा, माझ्या बहिणीला दिली, तिला पाय खूप जड वाटले आणि आपली एनर्जी पण खूप जात होती आपल्या हातातून.
एकदम क्लिअर.
माझे हात पण खूप जड आले होते. खूप छान अनुभव वाटला मला.
कुठे आहे तुमची बहीण? कुठे राहते?
गोंदियाला.
तुम्ही कुठे राहता?
डिस्टन्स आहे की मी नागपूर.
तुम्ही कुठे राहता? नागपूरला. पाहिलं तुम्ही, नागपूरवरून ऊर्जा गोंदियापर्यंत पाठवत असताना नागपूरकरांना सुद्धा व्हायब्रेशन आणि गोंदियाकरांना सुद्धा व्हायब्रेशन कळते.
नागपूर. हा. हो. खूप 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 रेखी ऊर्जा खूप जात होती.
ओके.
हा.
नंबर आपल्या जवळच आहेत का फक्त?
Thank you ma'am.
युनिव्हर्स जवळ आहेत की नाही वेव्स?
हा.
ओके, लहरी पोहोचतात की नाही पोहोचत?
हम्म.
कळलं? ज्यांनी शेजारच्या रूम मध्ये केलं आहे त्यांना तर रिझल्ट येणारच, पण ज्यांनी नागपूर टू गोंदिया, ओके, हा, देशामध्ये कुठेही, या पृथ्वी तलावर कुठेही ऊर्जा पाठवता येऊ शकते.
हा.
कळलं? विश्वास बसला स्वतःवर नेहा आता?
हो हो हो.
हे सगळं कशासाठी, हे विचारणं कशासाठी? तर तुमचा तुमच्या ऊर्जेवर विश्वास बसावा.
असं आहे. हम्म.
कळते का? हा यामागचा उद्देश आहे की यस, मी करू शकतो, माझ्याकडे सुद्धा ती ऊर्जा आहे.
हम्म.
हा विश्वास आपला बसला ना की मग आपण आणखी पुढचं पाऊल घेऊ शकत असतो. मनीष सर.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
खूप खूप धन्यवाद पहिले मॅडम तुमचे, का पहिल्यांदा मला एवढं असं चांगलं जाणवलंय का माझ्या हातातून एवढी ऊर्जा समोरच्याला जात होती. खूप आनंद वाटला. मी फोन करून विचारलं, भावाला रेकी दिली आहे मी माझ्या, आत्ताच पॅरालिसिस झालेला आहे त्याला, पण बोलता येत नाही मॅडम. म्हणून मी निशुद्ध चक्रावर जास्त थोडासा भर द्यायचा प्रयत्न केला, पण फोन आलाय, मला बरं वाटतंय म्हणे, खूप आनंद वाटला.
छान. खूप छान, खूप मस्त. पॅरलाइज झालेला आहे तर त्यांचं सहस्त्रार क्राऊन चक्र, त्या ज्या काही संवेदना आहेत त्या सहस्त्रार पासून वापिस त्या अवयवाला येत नाहीयेत, एवढं लक्षात घ्या. कळते दादा? हा, तेथे आपल्याला अफेक्ट झालेलं जे चक्र आहे ते सहस्त्रार आज्ञा चक्र आहे मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणात.
ओके
तसं तर रेकी आपण सगळ्याच चक्रांना देतो. ओके.
मॅडम, बऱ्यापैकी आता बऱ्यापैकी कव्हर झालेले आहे, फक्त बोलता येत नाही जास्त.
बरं, दादाला रेकीला बसून द्या उद्यापासूनच्या बॅचला. ओके. हा, आपल्याकडे एक ताई होत्या, त्यांच्या जिभेचे पूर्ण सेन्सेशन्स गेलेले होते पूर्ण.
बर, ओके.
अर्धी जिभेला त्यांना काहीच चव नाही लागायची, ना चटका लागायचा, ना काही ना काही नाही, काहीच नाही.
हो,
ते पूर्णपणे परत आले ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत.
खूप खूप धन्यवाद.
येस, नक्कीच युनिव्हर्स तुमच्या दादाला सुद्धा तशीच मदत करेल. आपण काय माध्यम आहोत ऊर्जा पोहोचवणारे, हो की नाही? युनिव्हर्सने निवडलं तर त्यांना छान रिझल्ट येईल.
हो,
आता बघा ना, दादानी, गणेश दादा म्हणे मला हात हलवता येत नव्हता. विचारा ना त्यांना, शिवाजी दादांचे मित्र आहेत. शिवाजी दादा, काय होती यांच्या हाताची अवस्था सांगा तरी.
हो, त्यांना थोडा अर्धांगवायूचा लाईटली थोडा झटका आलेला होता आणि ऍडमिट होते ते बरेच दिवस दवाखान्यामध्ये. पण मग आता आहे रिकवर. आणि मी सांगितलं त्यांना, इथं एकदम योग्य जागी आता तू आलायस, आता चिंता करायचं काहीच कारण नाही, सगळं ओके होईल.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे तुमच्या दादाला सुद्धा फरक पडेल. हा, पण आपलं काम आहे बघा, आपण काही शब्द नाही देऊ शकत. आपण काय ब्रह्मांडाचा एक अंश आहे आपण, पण आपण काय देव आहे? नाही, आपण त्या देवाचं एक रूप आहे. तर नक्कीच आपण कल्पना करूया की त्यांना सुद्धा फरक पडेल. आपणही आपले ब्लेसिंग्स, आपले एनर्जी ब्रह्मांडाकडून येणारी त्यांना पोहोचवतच राहूया. ओके, ग्रुप रेकी देतच असतो आपण सगळ्यांना. जेव्हा ग्रुप सोबत मेडिटेशन करता आणखी जास्त रिझल्ट घेता. ओके, खूप सुंदर, खूप सुंदर. कोण राहिला आता? कोण राहिलं? पटकन पटकन करा शेअरिंग. उद्या नंतर तुम्हाला एवढा वेळ नाही मिळणार, नवीन बॅच सुरू झाली की. वर्षा ताई बोला.
हा.
मी आत्मा नमस्ते मॅम.
हो.
हा हा, एक प्रज्ञा, तुझ्या बॅकग्राऊंडला खूप आवाज आहे.
माधवी, तुमच्या बॅकग्राऊंडला खूप आवाज आहे, रेकॉर्डिंग डिस्टर्ब होते. माधवी, तुम्हाला बोलायचं आहे तर मागची टीव्ही बंद करा पहिले. ओके, हा, पहिले प्रज्ञा बोलणार. प्रज्ञा दराडे, प्रज्ञा दराडे ची रेंज गेली. वर्षा, पटकन बोला वर्षा.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
मॅम, मी माझ्या बहिणीला रेकी दिली होती. तर तिला नंतर फोन करून विचारलं तर ती म्हणे असं एकदम भारी भारी वाटत होतं, पण नंतर मला एकदम फ्रेश वाटायला लागलं आणि हाताला एकदम जाणवलं असं मुंग्या आल्यानं असं काहीतरी निघून गेल्यासारखं.
वाव.
हा, आणि मला पण इथं असं जाणवलं, माझे हात असे जड झाले होते, मला असं वाटत होतं की आपण बोट थोडंसं हलवू काय, आपण ते कडक झाल्यासारखे असं म्हणजे वाटत होतं मला की हलत पण नाही आपले बोट, असं ऊर्जा जाणवत होती मला.
खूप छान, मस्त.
हो.
तुम्ही कुठल्या गावला आहे? तुमची बहीण कुठल्या गावला आहे?
मी खामगावला असते आणि माझी बहीण अकोल्याला असते.
ओके, म्हणजे कुठेतरी तुम्ही आज 50 किलोमीटर अंतरावर रेकी पाठवली. ओके, हा.
हो हो मॅम. घरी कोणी असल्यामुळे मला तिला कॉल करावा लागला, मुलं ट्युशनला गेले होते.
येस येस येस, छान. येस.
ठीक आहे मॅम.
आपली प्रज्ञा, आपल्या माधवीताई त्यानंतर. ओके, प्रज्ञानंतर माधवीताई. चला घाई करूया ना थोडीशी.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा बोल.
मॅम, मी भावाला रेकी दिली तर माझे हात खूप जड पडले होते आणि हातांमध्ये काहीतरी बाहेर एनर्जी पडते असं वाटत होतं आणि समोरून त्यांना पूर्ण बॉडीमध्ये मुंग्या आल्यासारखं जाणवलं आणि बसण्याच्या अगोदर जी धडधड होत होती ती हळूवार शांत झाली.
हा. हं. खूप छान. कोणाला दिली म्हटलं तू?
भावाला दिली मॅम.
बरं, सोबतच आहे तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या रूम मध्ये बसवलं त्याला?
नाही नाही नाही, तो संगमनेरला आहे, मी इकडे आहे, समशेरपूरला आहे.
ओके. वाव, खूप सुंदर, खूप छान, खूप छान प्रज्ञा. तुला पण छान वाटते ना आता एनर्जी दिल्यानंतर?
हो हो, मला पण छान वाटतंय.
तुम्ही जर दररोज एका पेशंटची हिलिंग केली ना, हो सर, तुम्ही लिव्ह करू शकता. तुम्ही जर दररोज एका पेशंटला रेकी दिली ना, तर स्वतःचंही प्युरिफिकेशन होतं बरं काय. एनर्जी येते आपल्याकडे तेव्हा आपल्याला स्वतःचं प्युरिफिकेशन आणि दुसऱ्याला पण ऊर्जा जाणे. ओके, विन विन पोझिशननी येथे पण काम होतं. तुम्हाला असं वाटते का की त्या ब्रह्मांडाला नाही माहिती की काय काय दिलं पाहिजे कमिशन? तर कमिशन आपलं असं म्हणूया, प्रेमाने ब्रह्मांडाकडून मिळणारं कमिशन, आपण छान ऊर्जा घेतो, आपल्याला हवी तेवढी ठेवतो आणि इतरांना देतो. कळलं? अगोदर हे साठा पूर्ण होईल स्वतःचा आणि मग इतरांना जाईल.
त्यामुळे आपण जेव्हा रेकी देण्यासाठी एखाद्यासाठी हात असे करतो तेव्हा आपल्याला पण खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा येत असते. ओके, नेक्स्ट आहे आपल्या माधवीताई. बोला बरं माधवीताई, खूप वेळा माईक सुरू केला.
हो मॅडम, मी स्वतःलाच दिली. मला बसवत पण नव्हतं, कमरेत पण चमक होती आणि पोट लय असं पिळून दुखत होतं, सगळं राहिलं.
तुमचाच फोन होता का मला पोटासाठी?
राहिलं.
मगा पोट दुखते म्हणून
हा, मॅसेज केलता. नाही, मी तुम्हाला मॅसेज केलता. बरं, मला एक सांगा, आपण मेडिटेशनला बसतो ना, तर गरमी होती का आपल्याला?
मेसेज. थांबा. हा, होऊ शकते. हा,
हा, तर परवा बसले होते मी रात्रीचं भरपूर, तेव्हा थंडावा जाणवला. डायरेक्ट मी अर्धा 4:30ला बसले, 5:30 पर्यंत बसले पाट, पण 5:30ला मी पूर्ण बर्फात बसल्यासारखी झाली, थंडी वाजून आली सगळी आणि पुढं लई सगळं प्रकाशच दिसत होत. असं होतं का?
होऊ शकते. हो, होऊ शकते.
जड होतं सगळं, पूर्ण शरीर जड झालं माझं.
जड होतच असते.
हम्म.
आणखी
पण छान वाटलं, आता पण छान वाटलं, सगळं दुखायचं बंद झालं माझं.
छान, खूप मस्त.
<laughs> लय दुखत होतं, बसू पण वाटत नव्हतं मला. मी तर बरं बसले, पण आता सगळं झालं दुखायचं पण.
खूप छान, खूप मस्त.
हम्म.
ओके, छान.
हो.
मस्त मस्त. श्राव्या राहिली ग, श्राव्या कधीच शेअरिंग करत नाही. श्राव्या, ऋतुजा राहिली आणि आपल्या त्या कुठं आहेत मी शोधते आहे, सुजाता. हा बोला श्राव्या, पटकन पटकन श्राव्या. हा
मॅडम.
बोला.
हा, मी माझ्या नवऱ्याला रेकी दिली.
हं,
तो कुंभमेळ्याला गेला होता. आता तो अयोध्येवरनं निघालाय, बसमध्ये होता. त्याचा घसा दुखतोय म्हणून मी त्याला रेकी दिली.
हं,
घशाला काही फरक नाही पडला, पण मी त्याला विचारलं की तुला काय वाटलं, तर तो म्हणाला की त्याला हातामध्ये काहीतरी गरम गरम वाटलं, दोन्ही हातामध्ये.
हं. खूप छान.
बस.
घशालाही उद्या सकाळपर्यंत रिझल्ट सांगतील ते.
आणि मला पण ऊर्जा झाली.
ओके.
हो हो.
हा, ओके. आता घसा दुखतोय तर लगेच 5 मिनिटात अगं माझा घसा बसला असं नाही सांगू शकणार, पण थोडस नक्कीच छान, खूप सुंदर.
<chuckles>
कसा झाला त्यांचा याचा प्रवास, कुंभमेळा?
कुंभमेळ्याचा. सुंदर सुंदर ते.
सुरक्षित प्रवास.
हो, ते त्या ज्या दिवशी ते सगळं घडलं ना त्याच दिवशी त्याचा प्लॅन तोच होता की आपण 3 वाजता आंघोळ करायची. पण ते 5:30ला, संध्याकाळी 5:30ला पोहोचलेले, पण त्याने बघितलं की इथे खूप सारी गर्दी होते, म्हणून त्यांनी 7:30 वाजताच तिथून निघायचा निर्णय घेतला. त्यामुळे सगळं व्यवस्थित झालं, तो निघाला. आम्हाला टेन्शन आलेलं कारण आमचा कॉन्टॅक्ट नव्हता झाला, त्याचा फोन स्विच ऑफ होता. पण दुसऱ्या दिवशी झाला कॉन्टॅक्ट आणि ते लवकर निघून गेलेले.
हं,
त्यामुळे छान झालं, सगळं मस्त झालं.
हं.
काशी केलं त्याने, हे पण केलं, कुंभमेळा, अयोध्या केलं.
अयोध्या. हं,
हा, आता तो सीतापूरला चाललाय तिथे, म्हणजे तो थोडासा हे असं करत असतो, त्याला आवड आहे, त्यामुळे तो
हं.
सगळं धार्मिक स्थळं फिरून येणार आहे.
तुमच्याकडे. छान, बहुत बढिया, खूप सुंदर. त्यांचा प्रवास छान सुखाचा होणार आहे. Thank you universe, thank you, thank you, thank you. चला नेक्स्ट ऋतुजा. कोणाला दिली? ऋतुजा नंतर आपल्या श्राव्या, आपल्या श्राव्या नाही सुजाता. कोणी राहिलं असेल तर राहू देऊ मग आता पटकन, नाहीतर पटकन हात वर करा.
मॅडम, मलाही बोलायचं एक मिनिट.
तुम्हालाही बोलायचंय रिपीटर्सला? हा बोला.
मी माझ्या बहिणीला दिली होती, ती बीड जिल्ह्यामध्ये राहते. तर तिचं डोकं सतत दुखायचं, तर तिला म्हटलं तुम्ही म्हटलात ना कॉल करून सांगा, मी सांगितलं, ती लगेच बसली. बसल्याच्या नंतर आपला प्रोटोकॉल झाल्याच्या नंतर तिला मी एक लगेच कॉल केला, तर म्हटली खूप छान वाटतंय, डोकं पण राहिलंय, शिर हे मानाचे दुखत होते ते पण राहिलं, आणि माझ्या कानातून आणि डोळ्यातून किंवा ह्याच्यात आपल्या सहसा चक्रामधून मुंग्या मुंग्या येत होत्या. आणि तिला मेडिटेशन वगैरे काही माहिती नाहीये, तरी पण तिला एवढं जाणवलं. आणि त्यानंतर ते झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण कट करत
माईक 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 जवळ घ्या, माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या. कट करत होतं तेव्हा गेलं ते, जाऊ द्या. बोला ऋतुजा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
माझ्या सासूबाई एक 150 किलोमीटर वरती आहेत आता. आणि मी त्यांना सांगितलं नाहीये की मी हा कोर्स करते वगैरे किंवा असं काही, पण त्यांना फक्त सांगितलं की एका ठिकाणी शांत राहून फक्त जिभेच्या टाळाला एक माझा फोन येईपर्यंत जीभ टाळाला लावून बसा म्हणून एका ठिकाणी शांत. आणि थोड्या वेळाने त्यांना विचारलं मग तुम्हाला कसं वाटतंय, तर त्या म्हणाल्या की त्यांना शांत आणि छान वाटतंय. तर आणि मला पण छान वाटतं ऍक्च्युली त्यांना रेकी दिल्यानंतर.
खूप छान. सगळ्यात पहिले अभिनंदन, आपल्या लेकीनी छान सासूबाईला निवडलं रेकी द्यायसाठी. त्यासाठी सुद्धा मनाचा खूप मोठा मोठेपणा पाहिजे असते. ओके. <laughs> तेवढी ऊर्जा ऋतुजाकडे आहे, त्याबद्दल खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
पहिले तुझेच धन्यवाद बाई. कोणी सासू निवडत नाही लवकर, तू निवडली ना. Thank you universe.
Thank you ma'am.
Okay.
Thank you.
आणि तेवढी सासूबाई की सुनबाईनी सांगितलं बसायला आणि त्या बसल्या, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. ओके. आणि नक्कीच त्यांना छान वाटलं आहे. खूप सुंदर ऊर्जा त्यांच्यापर्यंत गेली आहे, पण ना त्यांना माहिती नसते.
त्यांना मागच्या वर्षी GBS झाला होता. त्यातून रिकवर झाला, पण थोडी त्यांची आता हेल्थ थोडं वीकनेस वगैरे असतो, तर त्यामुळे मी मग त्यांना रेकी देण्यासाठी चूज केलं.
काय झालं होतं म्हटलं त्यांना?
GBS ते एक व्हायरल इन्फेक्शन नंतर बॉडी पॅरलाइज झाल्यासारखं होतं. ते पॅरालिसिस परमनंट हे होतं, पण हे रिव्हर्सिबल असतं.
ओके.
आणि ते म्हणजे जवळपास त्यांच्या श्वास घेण्याच्या श्वसनापर्यंत अफेक्ट झालं होतं ते. व्हेंटिलेटर वगैरे लावायला लागलं होतं ते. त्यानंतर रिव्हर्स झालं, म्हणजे देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. आता थोडंफार ते म्हणजे पूर्णपणे हील नाही म्हटलं तरी थोडा पायाचा वगैरे त्रास होतो.
जेव्हा हिलिंग देत जाशील ना तेव्हा बघ तू एका एका महिन्यामध्ये पूर्ण कव्हर होते. ओके. किंवा त्यांना स्वतः जर मेडिटेशनला लावलं तर खूपच उत्तम प्रतिसाद तुम्हाला त्यांच्याकडून मिळेल. छान रिझल्ट एनर्जी देणार. Okay, thank you, thank you, thank you.
Thank you.
Sujata, चला बोला सुजाता.
आत्मा नमस्ते मॅडम. मी स्वतः आत्मा नमस्ते.
नमस्ते.
मी स्वतःच रेकी घेतली मॅडम.
हा.
जाणवत होतं हे जात आहे, ऊर्जा जात येत आहे म्हणून जाणवत होतं असं माझ्या हातांना आणि छान वाटतंय असं मला.
हं. हं.
असं अगदी जाणवत होतं की ऊर्जा जाते आहे म्हणून.
बरं, तुमचं शोल्डर दुखत होतं ना?
हो हो हो. ते क्लासमध्ये असलं तर म्हणजे सुरू असलं की चांगलंच असतं ते.
आता काय म्हणते?
<laughs>
क्लास संपल्यावर दुखतं ते नाही?
हो हो. ते हो हो.
बरं बरं. तर मी असं विचारते सुजाताताई, मध्ये मग पण तुम्ही मला फोन केला होता मॅडम, शोल्डरचं दुखणं म्हणजे काय तुमचा मणक्याचा प्रॉब्लेम आहे?
हो हो. मणक्याचं नाही, मला स्पॉन्डिलायटिसचा त्रास.
बर.
हो. ते खूपच असं अडथळ तडथळ होत होतं अगदी, म्हणून मी फोन केला, बाकी काही नाही. हम्म.
मग आता स्पॉन्डिलाइटिस म्हणजे काय झालंय नेमकं? आता काय म्हणता येईल आपल्याला याला?
हे असं मान, शोल्डर असं दुखतं.
स्पॉन्डिलोसिस
मानेच्या सगळ्या वेन्स.
हो.
स्पॉन्डिलोसिस मणक्याशी संबंधितच असतं.
मी तेच तर म्हटलं, मलाच टेन्शन आलं की आपण काही चुकलो काय. हा, बरोबर आहे. मणक्याचा प्रॉब्लेम म्हणजे स्पॉन्डिलाइटिसचा ना सर, बरोबर आहे ना?
हो हो.
बरोबर.
कारण वैद्यकीय शास्त्रातल्या लोकांना ह्या गोष्टीचं एकदम प्रॉपर ज्ञान. आम्ही वैद्यकीय सोबतच मानसशास्त्र सोबतच सगळ्या गोष्टी, नाडी मंडल आहे ना, म्हणून म्हटलं आपण काहीतरी चुकतो का?
ऑलराऊंडर, ऑलराऊंडर.
<laughs> आम्हाला चक्र समजतं, कुठल्या चक्राच्या सानिध्यामध्ये कुठला अवयव येतो हे आम्हाला प्रॉपर कळतं.
मला पण तोच त्रास आहे मॅडम.
ओके.
हो.
तर सुजाताताई, तुम्ही छान हिलिंग देत राहा आणि छान तिथं ते शोल्डरवर पॉवर बॉल, पॉवर बॉल, त्या मणक्यावर पॉवर बॉल करत राहा.
अच्छा.
बिलकुल तुम्ही ओके होता, काही काळजी करू नका. मणक्याचे आजार खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात असलेले कित्येक जणांचे बरे झाले आहेत आपल्या सेशनमध्ये.
हो. Thank you.
हो की नाही? येस.
हो.
आपण स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं आणि तुम्ही तर छान रिझल्ट घेत आहे सुजाताताई. आता कसं वाटलं तुम्हाला सांगा रेकी दिल्यावर?
मॅडम.
आता तुम्हाला रेकी दिल्यावर कसं वाटलं सुजाता?
छान वाटतंय ताई. छान वाटतंय मॅम.
ओके, छान. माधवी, काय म्हणता तुम्ही?
आपल्याला मूळव्याधावर येईल का द्यायला देखील?
हो, शिकवते तुम्हाला. पहिले तो मागचा माईक बंद करा, टीव्ही बंद करा.
हा,
शिकवणार शिकवणार, रेकॉर्डेड सेशन आहे.
हा, मला सांगा. हा, चालेल. हम्म.
ओके, हा, ओके. चला तर एक जण राहिलाय कोणीतरी शेअरिंगचं, मग म्हणसान मला संधी नाही मिळाली. हा, आपल्या ह्या ताई संधी मागतायत. रिपीटर्स ना या बॅच मध्ये संधी नाही मिळत, कारण आपलेच मेंबर असतात. तुम्हाला तुमच्या बॅचच्या वेळेस दिली ना संधी. बोला मायाताई, एक वेळ संधी देऊया आपण मागली तर. बोला, करा माईक सुरू आता. बोला.
नाही, मला पण तोच त्रास आहे, ते सांगत होते. बाकी काही नाही.
बोला ना, बोला ना. हा, मला पण तुला, मला मी तुला, तू मला सोबती आहे बाई, आपला चांगला होईल, काळजी करू नका.
स्पॉन्डिलायटिसचा त्रास. हा.
ओके, हा.
नाही, बरं आहे आता पहिल्यापेक्षा.
बरं.
मला पण आहे मॅडम तो त्रास.
ओके, तुम्हाला पण आहे. हा, बरं आहे पहिल्यापेक्षा.
मग आपला आपला ग्रुप आहे मग.
मला पण आहे त्रास मॅडम.
समदुःखी लोक एकत्र झालेले आहेत. सगळ्या समदुःखींना, सगळ्यांचा मणके एकदम ओके आहेत.
माझ्या
रेकी देऊया सगळेजण.
हा.
हा, काय म्हणता उषाताई?
माझ्या मणक्याच्या पाठीमागं मानेच्या तिथं वरती असं खूप असं उंच असं एक टेकडासारखं आले मणका सगळा असा वरती वरती. आणि खूप शोल्डर वरती खूप सूज असते माझ्या. मला असं आपण मेडिटेशन करताना ते सहस्रार चक्रावरती हात ठेवला तर तो पण जास्त वेळ 2 मिनिटाच्या वरती जास्त वेळ धरता येत नाही. खूप मुंग्या येतात आणि खूप असा त्रास होतो मला त्या.
पण करून राहिला ना तुम्ही?
होणार होणार. हा.
पण करून राहिला ना?
हो, करते. करते मी करते.
हा मॅडम, मग आता आपण आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, उषाताई, मायाताई, माधवी, आणखी कोण ग, सुजाता, या चौघींना लक्षात ठेवा सगळ्यांनी. ओके, मंदाकिनी पण त्यातच आहेत आहे ना, मणक्यावाल्या. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की पुढच्या 20 दिवसानंतर ह्या सगळ्या जणी काय रिझल्ट सांगतात. ओके, आजची पण रेकॉर्डिंग सुरूच आहे, ही पण युट्यूबला जाईल आणि पुढची 20 दिवसानंतर या चौघींची मला आठवण द्या, 5 जणींची स्पेशल रेकॉर्डिंग आपण पाठवणार, मणक्याच्या आजारामध्ये किती बदल झाला. ओके, अगोदरच आपण या ब्रह्मांडीय ऊर्जेचे मनापासून धन्यवाद मानूया की या सर्वांना आजारमुक्त केल्याबद्दल. Thank you, thank you, thank you universe, thank you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा.
मॅडम एक मिनिट.
नमस्ते मॅडम.
मॅडम एक मिनिट.
हा बोला.
मॅडम.
बोला.
मॅडम, आपण सिम्बॉल ज्या वेळेस ड्रॉ करतो.
एक मिनिट.